रणरणत्या उन्हामध्ये सातारामध्ये महाविकास आघाडीची सध्या शक्ती प्रदर्शन सुरू आहे. शरद पवार यांच्या उपस्थितीत हे शक्ती प्रदर्शन सुरू आहे आणि महाविकास आघाडीचे उमेदवार शशिकांत शिंदे हे उमेदवारी अर्ज दाखल करणार आहेत. खरं
शिंदे साहेब आगे बढ़ो, शशिकांत शिंदे आगे बढ़ो.
तर महाविकास आघाडीचं जोरदार शक्ती प्रदर्शन या ठिकाणी गांधी मैदानापासून ते जिल्हाधिकारी कार्यालयापर्यंत बघायला मिळतंय. महत्त्वाचं म्हणजे आमदार शशिकांत शिंदे हे राष्ट्रवादी काँग्रेस म्हणजेच महाविकास आघाडीचे उमेदवार आहेत. शरद पवार यांच्या प्रमुख उपस्थितीमध्ये जोरदार शक्ती प्रदर्शन या 6 विधानसभा मतदारसंघातून आलेल्या कार्यकर्त्यांचं पाहायला मिळालं. गांधी मैदानापासून चावडी चौक, कमानी हौद ते पोई नाका असं हे शक्ती प्रदर्शन पाहायला मिळतंय. खरं तर सातारा लोकसभा मतदारसंघाकडे संपूर्ण राज्याचं लक्ष आहे आणि याच परिस्थितीमध्ये हे शक्ती प्रदर्शन खूप महत्त्वाचं आहे, कारण समोर जे महायुतीचे उमेदवार इच्छुकमध्ये आहेत ते उदयनराजे भोसले आहेत. यामुळं सातारा शहरातून हे जोरदार शक्ती प्रदर्शन पाहायला मिळतंय. खरं तर शशिकांत शिंदे हे महाविकास आघाडीचे उमेदवार आहेत आणि शिवसेना आहे, याचबरोबर काँग्रेस आहे आणि राष्ट्रवादी शरद पवार गट मोठ्या ताकदीनं या ठिकाणी शक्ती प्रदर्शनामध्ये ऐन उन्हाळ्यामध्ये पाहायला मिळतोय. विकास भोसले, Maharashtra live, Satara.
चे आदरणीय शशिकांत शिंदे साहेब यांच्या खासदारकीचा फॉर्म भरण्यासाठी नवी मुंबई राष्ट्रवादीच्या कट्टर निष्ठावंत महिला सगळ्या पदाधिकारी नवी मुंबई येथून साताऱ्याला राजवाडा चौक इथे उपस्थित राहिलेले आहेत. साहेब, तुम्ही कुठेही आवाज द्या, आम्ही जागोजागी तुमच्या बरोबर कायम असणार आहे. सदैव तुमच्या बरोबर आम्ही असणार. विजयाची तुतारी आज फुंकणार आणि तुतारीचं चिन्ह आमचं आहे. तुतारीवरून आम्ही मोठी मिरवणूक काढणार. साहेब आगे बढो, शशिकांत शिंदे आगे बढो.